मिळाले का ग पैसे?
गडबडीत होते, विचारू नाही शकले. उद्या विचारते.
हम्म. हर्ष आला होता आज घरी.
घरी?
हम्म. म्हणाला कधीच तुला तीन लाखांचा चेक दिला आहे, नाही का रे?
हो हो.
आणि तू पैशांचं काहीच बोलली नाहीस. हं?
बँकेत टाकलाय चेक, क्लिअर झाला की देणार होतो.
संसारात आणि डावात योग्य राणी मला दाबता येते. हं? का गं? हं? दुसरा फोटो आहे ना भिंतीवरती तुझा लावेन. हं?
तू घरी येऊन जातोस, सांगत का नाहीस?
हम्म. त्याचं काय झालं माया? अगं मला खरंच वाटायला लागलंय की काही गोष्टी मी पर्सनली हँडल करायला पाहिजेत. आणि काय आहे तुझा तो नवरा यादव is so sick.
का, काय झालं?
नाही तसं काही झालं नाही, पण माया तू त्यांना चेक का नाही दिलास?
अच्छा, म्हणून चिडलायस का? हो, नाही दिले मी पैसे त्यांना, कारण ते पैसे चिकूपेक्षा यादवच्या दारूत गेले असते
हम्म.
आणि तुझे पैसे असे वाया गेलेले मला नाही चालणार. हर्ष, हर्ष प्लीज मला इथून घेऊन जा. I can't stay without you.
नेणार बेबी, नेणार ना. अगं सगळं काही तुझ्यासाठीच नाही का चाललंय? अजून फक्त काही दिवस. Don't worry darling, everything will be just fine. Take care, love you.
Hi, good morning.
हा.
हम्म.
चिकू, चिकू बेटा उठ बघ, हर्ष अंकल आलेत. उठ, हर्ष अंकल आलेत.
हम्म. हम्म. हम्म.
Hello.
तू तू बस ना इथे.
No no, it's okay. Nice. काल रात्री पार्टी झालेली दिसते.
हम्म.
तू I mean तू तुम्ही इतक्या सकाळी सकाळी
Surprise. Come on, get ready. आपल्या सगळ्यांना जरा बाहेर जायचंय.
हम्म.
कुठे?
ते सांगितलं तर सरप्राईज कसं राहील, नाही का?
हम्म.
तुम्ही आवरून घ्या, तोपर्यंत मी गाडीत थांबतो.
हम्म. हम्म. उठ.
ए, मी नाही येणार कुठे.
माझ्याकडे तर बघूच नको.
हं. पंचवीस लाख हवेत ना? आता ठरवा तुम्हीच.
अमेझिंग. अशी मी पहिलीच केस बघतोय ज्यामध्ये पेशंटमध्ये कुठली कॉम्प्लेक्सिटी नाही आहे, पण तरीही he is in a complex situation. कुणाकडे सुरू होती याची ट्रीटमेंट?
हम्म.
तुम्ही डॉक्टर दासवानींना दाखवून या.
डॉक्टर दासवानी.
कुठे असतात?
चर्नी रोड.
ओके. आपण असं करूया, आपण त्याला इथेच ठेवूया महिनाभर under observation.
Yes doctor. No problem.
नाही, चिकू चिकू चिकू. हं.
आपण काही थेरपीज करूया त्याच्यावर आणि वाटल्यास स्पेशालिस्टची ओपिनियन्स घेऊया.
ओके, शुअर.
मग जी काय डेव्हलपमेंट होईल that will decide the further line of treatment.
हं.
ठीक आहे.
Yes doctor.
खरंच आमच्याकडे पैसे नाही येतो.
यादव सर, काय हो नेहमी तुमचं सगळं पैशावरती अडतं. रिलॅक्स, don't वरी, मी आहे ना. आपल्यासाठी चाललंय ना सगळं. हां,
हं.
हम्म, चिकू बेटा, काही काळजी करू नकोस. सो डॉक्टर, कधी ॲडमिट करू शकतो आमच्या चिकूला?
Any time.
Good. आज? हं?
चालेल,
हं, हं, हं.
आज कसं?
का आज का नको?
आ
वाढदिवस आहे.
हां, परवा.
हां,
चिकूचा.
अरे परवा चिकूचा वाढदिवस आहे, सांगितलं नाहीस तुम्हाला? Then we must celebrate. हां डॉक्टर, प्लीज आम्ही तेरवा आलो तर चालेल का?
फालतूगिरी आहे साली सगळी. दोन तास त्या हॉस्पिटलमध्ये मी थोबडा अम, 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 अम करून बसलो होतो. थोबडा दुखायला लागलाय माझा. हम्म. तू येडा समजतेस मला? हा, पैसे दे, चल पैसे दे. कॅश पाहिजे मला आत्ताच्या आत्ता. बस अण्णा, तू हिच्याकडनं पैसे घे, आत्ताच्या आत्ता पैसे घे. पैसे घेऊया, वाटून घेऊया आणि कटूया इथून. नाहीतर तो येडा हर्ष इकडे येईल, मला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करेल, मग काय इंजेक्शन घालून घेऊ.